वैजनाथ देव इनाम मालकी कोष्टकीतून हटवा, देवरवाडी ग्रामस्थांची खासदार शाहू छत्रपती, प्रांताधिकारी एकनाथ काळबांडे यांच्याकडे मागणी. देवरवाडी तालुका चंदगड येथील शेतजमिनीची सातबारा पत्रकी नोंद असलेली श्री वैजनाथ देव इनाम मालकी कोष्टकीतून हटवण्यात यावे. सातबारा उतार्यावरील शेतकऱ्यांच्या नावे व त्यांच्या वारसांची नोंद व्हावी यासाठी ग्रामसभा घेऊन ठराव व निवेदनाची प्रत कोल्हापूर जिल्हाधिकारी, खासदार शाहू छत्रपती, गडहिंग्लज प्रांताधिकारी, चंदगड तहसीलदार यांना देवरवाडी ग्रामस्थांच्या वतीने निवेदन देण्यात आले. देवरवाडी गाव हद्दीतील नव्वद टक्के जमिनीवर सातबारा पत्रकी चुकीच्या पद्धतीने श्री वैजनाथ देव इनाम अशी पोकळ नोंद करण्यात आली आहे. त्याला कोणताही आधार नाही. देवरवाडी गाव हद्दीत श्री वैजनाथ देवस्थान आहे, परंतु बॉम्बे पब्लिक रजिस्टर पी टी आरनुसार गावातील चोवीस सर्वे नंबर श्री वैजनाथ देव इनाम म्हणून नोंद आहेत. मात्र इतर सातबारा जमिनीवर श्री वैजनाथ देव इनाम कसे लागले याचा खुलासा करून शेतकऱ्यांच्या इतर सर्व सातबारा पत्रकीतील नोंदीनुसार वारसा नोंदी व्हाव्यात असा ग्रामसभा ठराव मंजूर करून तो सोबत निवेदनाला जोडण्यात आला आहे. सदर जमीन भोगवटा वर्ग दोन म्हणून नोंद असल्याने व श्री वैजनाथ देव इनाम अशी सरसकट पोकळ नोंद आढळल्याने गावातील शेतकऱ्यांना पीक कर्ज, शासकीय योजनांचे लाभ, जंगली प्राण्यामुळे शेतकऱ्यांचे झालेले पीक नुकसान व भरपाई या सर्व गोष्टींना येथील शेतकऱ्यांना वंचित राहावे लागते. या परिसरात कोणतीही नदी, तलाव, कालवा नसल्याने पावसाच्या पाण्यावरील शेतीवर येथील शेतकरी शेती करतो. शेती हेच त्याच्या उपजीविकेचे साधन आहे, असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. चंदगड तालुक्याचे लोकप्रतिनिधी शिवाजी पाटील यांनी सदरचा विषय सविस्तर समजून घेतला व सोडवण्यासाठी नक्की प्रयत्न करू असे आश्वासन दिले. त्यांनी लागलीच प्रांत कार्यालय गडहिंग्लज येथील उपस्थित राहून प्रांताधिकारी यांना सदर विषयाची तात्काळ चौकशी करण्यास सांगितले. यावेळी चंदगडचे तहसीलदार, देवरवाडी ग्रामस्थ, उपसरपंच गोविंद आढाव व इतर ग्रामपंचायत सदस्य संदीप भोगन, विजय भांदुर्गे, संघर्ष प्रज्ञावन, उमेश भोगन, राजाराम करडे, रघुनाथ भोगन, गोपाळ मेघो भोगन, रघुनाथ शिंदोळकर, विनायक मजूकर, दशरथ भोगन, ग्रामपंचायत सदस्य बसवंत कांबळे व इतर सदस्य, देवरवाडी ग्रामस्थ उपस्थित होते.